एक पर्वासारखा काळ होता, जिथे परकीय सत्तांनी भारतभूमीचा आत्मा दाबून टाकला होता. त्याच काळात एका आईने आपल्या लेकराला फक्त खेळणी नाही तर विचार दिले, स्वराज्याचे विचार. हा जिजाऊंचा सुपुत्र पुढे असा तेजस्वी बनला की त्यांच्या धैर्यामुळे मुघल, आदिलशाही आणि पोर्तुगीज साम्राज्यांचे पाय थरथर कापू लागले. आज आपण जाणून घेणार आहोत अशा योद्ध्याची कथा, ज्यांनी तलवारीने नाही तर नीती, शौर्य आणि जनतेवरच्या प्रेमाने इतिहास घडवला. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. वडील शहाजीराजे एक धडाडीचे सेनापती आणि आई जिजामाता एक कणखर, दूरदृष्टी असलेली राष्ट्रमाता. लहानपणी खेळण्यांऐवजी शिवाजी महाराज ऐकत होते राम, कृष्ण, हनुमान आणि पृथ्वीराज चौहानांच्या कथा. आई जिजाऊ म्हणायच्या, राजा असा असावा की जनतेच्या दुःखात तो पहिला उभा राहील. आजच्या काळात मुलांना केवळ गुण मिळवायचं शिक्षण दिलं जातं, पण तेव्हा शिवाजी महाराजांना मूल्यांचं शिक्षण मिळालं आणि या मूल्यांमुळेच ते घडले. यावरून आपल्याला समजतं की फक्त माहितीने नव्हे तर मूल्यांनी माणूस घडतो. 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला. ही केवळ जमीन नव्हती, ही होती स्वराज्याची पहिली वीट. यानंतर ते एकामागून एक किल्ले जिंकत गेले. राजगड, सिंहगड, प्रतापगड. त्यांच्या मोहिमा म्हणजे एक रणनीतीची शाळा होती. चपळता, गोपनीयता आणि न्यायाचा आधार असलेली. आजही एखादं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर धाडसानं पहिलं पाऊल टाकायला लागतं, मग मार्ग आपोआप तयार होतो. त्याप्रमाणेच शिवाजी महाराजांनी स्वतःचे स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न पाहिलं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी अनेक संघर्षाचा सामना केला. अफजल खान, आदिलशाहीचा दहशतजनक सेनापती, राक्षसी बलाचा आणि निर्दयतेचा प्रतिनिधी. त्याला वाटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज एक तरुण राजकुमार आहेत, त्यांना गाठणं म्हणजे वाघासमोर कोकरं सोडणं. म्हणून त्याने प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट मागितली, पण हेतू मात्र कपटाचा. पण महाराज हे ओळखून होते. त्यांनी चिलखत घातलं होतं आणि त्यामध्ये वाघनखे लपवली होती. आणि जेव्हा अफजल खानाने मिठीच्या बहाण्याने वार केला, त्याच क्षणी शिवरायांनी एकच फटका देऊन गर्वाचा नाश केला. हा प्रसंग केवळ विजय नव्हता, ही होती अन्याय, अहंकार आणि दहशतीवर मिळवलेली नैतिक जिंक. शत्रू कितीही बलाढ्य असो, न्यायाच्या बाजूला चातुर्य, धैर्य आणि नियोजन असेल तर विजय निश्चित असतो.
अफजल खान वधासारख्या निर्णायक क्षणानंतर महाराजांच्या जीवनात घडले अनेक तेजस्वी प्रेरणादायी प्रसंग. शाहिस्ते खानाला लाल महालात घुसून धडा शिकवला, जिथे त्याच्या बोटांचीच नव्हे तर मुघल सत्तेच्या अहंकाराचीही झडती घेतली. आग्र्याहून सुटका ही केवळ योजना नव्हती, ती होती एक झेप, जी प्रत्येक कैदी विचारांना मुक्त करेल. आणि सगळ्यात गौरवशाली रायगडावरचा राज्याभिषेक सोहळा, जिथे एका सामान्य मराठा घराण्याच्या पुत्राने स्वतःच्या कर्तृत्वावर राजा होण्याचं स्वप्न साकार केलं. 1680 साली शिवाजी महाराजांचं निधन झालं, पण त्यांची विचारसरणी आजही आपल्या जिवंत आहे. महाराज फक्त लढवय्ये नव्हते, ते कुशल प्रशासक, मुत्सद्दी आणि लोकनेते होते. स्वराज्य म्हणजे फक्त सीमांचं राज्य नाही, ती एक मानसिक अवस्था आहे, जिथं स्वाभिमान, न्याय आणि जनतेचं हित सर्वोच्च मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते विचार आहेत, ऊर्जा आहेत आणि मार्गदर्शकही आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.